मावळमध्ये श्रीरंग बारणे, संजोग वाघेरेंना वंचितच्या माधवीताई जोशी यांचं तगडं आव्हान. नारीशक्तीचाच विजय होणार, माधवीताईंनी व्यक्त केला भरभक्कम विश्वास. केंद्र शासनाच्या लोकाभिमुख योजना तळागाळात पोहोचवण्याची ग्वाही. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी अविरत प्रयत्न करणार. मतदारसंघाचा सर्वांगीण शाश्वत विकास व्हावा हाच ध्यास. देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. राज्यात इंडिया आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत पाहायला मिळते. मावळ लोकसभा निवडणुकीत ही प्रचंड रंगत आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मावळ लोकसभेची उमेदवारी समाजसेविका माधवीताई नरेश जोशी यांना सुपूर्द करून महायुतीचे श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्यापुढे तगडं आव्हान उभं केलंय. जनहित आणि विकासाची प्रचंड कास असलेल्या माधवीताई जोशी यांना उमेदवारी मिळाल्यानं कार्यकर्त्यात प्रचंड जोश संचार संचारलाय. माधवीताई जोशी यांनी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचारास दमदार प्रारंभ केलाय. लोकसभा निवडणूक जनहितार्थ आणि विकासाच्या मुद्द्यावर लढवणार असल्याचं माधवीताई यांनी सांगितलंय. लोकशाही आणि संविधानाचं रक्षण व्हावं यासाठी व्यापक स्वरूपाची जनजागृती आणि लढा उभारणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून उपलब्ध लोकाभिमुख जनकल्याणकारी योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असून मतदारसंघात शाश्वत आणि सर्वांगीण असा जनतेला अपेक्षित विकास करणार असल्याचं माधवीताईंनी सांगितलंय. सध्या सर्वत्रच बेरोजगारीची गंभीर समस्या असून रोजगार निर्माणासाठी नवे प्रकल्प आणून रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी स्थानिक पातळीवर निर्माण करण्याचा मनोदय माधवीताई जोशी यांनी व्यक्त केला. तसेच जनतेला भेडसावणारे प्रश्न, पायाभूत नागरी सेवा सुविधा निर्माण करण्यावर भर देणार असून शिक्षण, आरोग्य, रस्ते, आदिवासी वाड्यापाड्यांचा विकास, दरडग्रस्त पूरग्रस्तां गावांचे सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्याचा मानस त्यावेळी यावेळी त्यांनी बोलून दाखवला. या देशात इतिहास रचणाऱ्या वीर पुरुषांना जन्म देणाऱ्या माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई यांची मी लेक आहे. त्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला जी संधी दिली त्या संधीचं मी सोनं करणार आहे. मतदारसंघात मला जागोजागी जनतेचं उदंड प्रेम आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, ते पाहून माझा विजय निश्चित होणार असल्याची मला खात्री आहे, असं माधवीताई नरेश जोशी यांनी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Raigad.
आहे, त्यांना निवडून आणायचं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या कार्यक्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावून आपला कार्यक्षेत्र कसा सांभाळता येईल याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आणि डोर टू डोर ताईंचा जो पॉ पॉम्पलेट असेल, जो निशाणी असेल आणि वंचित आघाडीचं जे नाव असेल ते प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचलं पाहिजे. कारण की लक्षात ठेवा, या महाराष्ट्रामध्ये, या मावळ मतदारसंघामध्ये किंवा कुठेही तुम्ही गेलात तरी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. केवळ बौद्ध समाजच बाळासाहेबांना मानतो अशातला भाग नाही, तर तेली, माळी, कोळी, कुणबी, मराठा असेल, S C, S T, N T, O B C असेल, कोणी असेल तो बाळासाहेबांना आज या ठिकाणी मानतो. बाळासाहेबांनी उमेदवारी देताना सर्व प्रकारच्या जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये असा कुठलाच पक्ष नाही आहे की त्यांनी मुस्लिम म्हणजे अल्पसंख्याकांना मत उमेदवारी दिलेली आहे, परंतु बाळासाहेबांच्या माध्यमातून एस सी बहु यांना मुस्लिम समाजांना चार ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. निवडून आणणार आहोत, बाळासाहेबांना त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपला प्रचार झाला पाहिजे. मागच्या वेळेला पंच्याहत्तर हजार मतदार हा कार्यकर्त्यांनी जे जसं शक्य होईल तसा प्रचार करून मिळवला होता, बाळासाहेबांच्या नावावरती मिळवला होता. पण बाळासाहेबांचं नाव काही घरांपर्यंत पोहोचलं नव्हतं, काही गावांपर्यंत पोहोचलं नव्हतं. काही तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो की आज आम्ही प्रियदर्शी तेलंग सरांच्या सोबत बसलो होतो, त्यांनी चार्ट दाखवला तर या मतदारसंघामध्ये तीन लाख वीस हजार बौद्ध मतदान आहे. फक्त आणि फक्त बौद्ध मतदान तीन लाख वीस हजार बौद्ध मतदान आहे. त्याच्यानंतर आदिवासी मतदान आहे, त्याच्यानंतर.
तो अतिशय आम्ही आज डोळ्यांनी पाहिलेला आहे आणि अक्षरशः भारावून गेलेलो आहोत का जनतेला काहीतरी एक नवीन एक नवीन चेहरा म्हणून या मावळ मतदारसंघामध्ये हवा होता. आणि तुम्ही या ठिकाणी जी आज वाट पाहून तुमचा जो परि.